पहिलं ह्या बाईचा जरा व्हिडिओ बघावं माझ्या ड्रायव्हर भावांनो, नंतर आपण हिला बोलूयाच की. कसं असतं ना, शहाण्याला शब्दाचा आणि मूर्खाला टोम्प्याचा मार दिल्याशिवाय असे लोक वटणीवर येतच नाहीत. बघितलेत? आता हिनं काय म्हणती माझ्या ड्रायव्हर भावांना, काही मादरचोतांमुळं कोणती हाफ गर्लफ्रेंड आर्चू म्हणे दवाखान्यात आहे आणि हॅपी न्यू इयर आर्चू आणि तुझी चिमुकली तुझी वाट बघते, लवकर घरी ये. का ग बाई, माझ्या ड्रायव्हर भाऊ म्हणले का तिला की तू असं कर? आणि माझ्या ड्रायव्हर भावांची काय चुकी होती ग, तू ड्रायव्हर भावाला मादरचोत म्हणती? तिनं विनाकारण माझे ड्रायव्हर भाऊ काही चोरी चपाटी करून खात नव्हते किंवा तिच्या विनाकारण तिला ट्रोल टार्गेट नाही केलं. तिनं पहिलं काय बोलली की म्हणे ड्रायव्हर लोकांचं अवघडच असतं, ड्रायव्हर बाहेर एक गाडी चालवतात आणि त्यांच्या बायका बाहेर दोन दोन गाडी चालवतात. ही तिचे शब्द माफी योग्य होते का? भलेही तिनं माफीचा व्हिडिओ टाकला असेल, पण माझ्या ड्रायव्हर भावांची काय इच्छा होती की बाबा तिनं आमची माफी मागण्यापेक्षा आमच्या बायकांची माफी माग. मग काय चुकलं होतं माझ्या ड्रायव्हर भावांचं? ती त्यांच्या बायकाला चारित्र्यावर डाग लावले होते. बाई तूच सांग आता, समजा मी तुझा आत्ता व्हिडिओ, तुझं नाव घेऊन मी तुझा व्हिडिओ एखादा बनवला की बाबा ह्या बाईचा नवरा कामाधंद्याला गेल्यावर ही बाई बाहेर दोन दोन तीन तीन गडी चालवती आणि तो सोशल मीडियावर टाकला आणि तो व्हिडिओ जर लाखो लोकांनी बघितला आणि मी परत तुला माफीचा व्हिडिओ टाकला तर तुला इज्जत वाटणार नाही का? तुला लाज वाटणार नाही का? तुझी तळपायाची आग मस्तकात जाणार नाही का? येणार ना तुला पण राग. मी माफीचा जरी व्हिडिओ टाकला तरी तुला राग येणारच ना की मी तर चांगली आहे, पण ही बाई माझी विषयी असं का बोलली म्हणून. अगं बाई, तू पोलीस केस पिलीस केस करशील विनाकारण ही बाई मला घाण बोलली म्हणून, आणि तू माझ्या ड्रायव्हर भावांना मादरचोत म्हणती का? म्हणजे तू बाहेर फियर कुठं जाताना गाडीत तू प्रवासच करत नाहीस का? तू पायीच चालत जातीस का? विनाकारण जर ती बाई माझ्या ड्रायव्हर भावांच्या बायकांविषयी घाण शब्दात बोलली, त्यांच्या चारित्र्यावर डाग लावलाय आणि तू परत माझ्या ड्रायव्हर भावांनाच मादरचोत म्हणायली. तुझी लायकी त्या हिर्रा बेटेवरूनच कळली. आता आम्हाला तर हिरा बेटेचा अर्थ माहिती नाही, तुला माहिती असेल, कारण हातवारे मस्त केलेस तू. ड्रायव्हर भावांना बोलवत होती वाटतंय हिर्रा बेटे म्हणून. पण नाही, माझ्या ड्रायव्हर भावांचं चारित्र्य खराब नसतं ग. ही ओला उबेरचे जे ड्रायव्हर भाऊ आहेत ना आमचे, ते माहित आहे का, ओला उबेरचं भाडं बुकिंग आली ना तर त्यांच्या पाठीमागं बसणारी सिंगल पोरगी असती एकटी, पण तिच्या लोकेशनला ती पोहोच करतात, पण वाईट नजरेनं त्या पुरीकडे बघत नाहीत. आत्तापर्यंत अशी एकही केस दाखव की ड्रायव्हरनं पॅसेंजरवर बलात्कार केला किंवा ड्रायव्हरनं पॅसेंजर पुरीचा विनयभंग केला, सापडणारच नाही, कारण त्यांचं चारित्र्य चांगलं असतं. पण तू हिर्रा बेटे म्हणून हातवारी केले ना, त्यावरून तुझं सगळं कळलं. आणि बाई व्हिडिओ डिलीट कर.
कारण तुझ्या त्या हाफ गर्लफ्रेंडनं खूप मोठी चुकी केली. आणि तू काय म्हणती की म्हणे दुसरी तू खाली लिहून की मी काय कुणाचं नाव घेतलं नाही. मग त्या हाफ गर्लफ्रेंडला ट्रोल करणारे माझे ड्रायव्हर भाऊच आहेत की, नाव नाही घेतलं तरी तू बोलली ना काही मादरचोतांमुळं, ट्रोल करणाऱ्यांमुळं. आणि तुला इज्जत लाज नसल, तुझ्या चारित्र्यावर कुणी डाग उडवले किंवा काही केलं तरी तुला इज्जत वाटत नसल, कारण तुझ्या हातवारेवरून कळतं की तू काय आहेस ती. तुला नसेल इज्जत वाटल, पण आमच्या ड्रायव्हर भावांच्या बायकाला इज्जत आहे बरं का. कारण माझे ड्रायव्हर भाऊ किंवा त्यांच्या बायका चोरी चपाटी शिंदळकी करून खात नाहीत, पोटापाण्यासाठी डोळे फोडतात, मेहनत करतात आणि खातात. आणि तिला काय कोण म्हणलं नव्हतं तू असे कुटाने कर, किंवा तिला कोण काय माझ्या ड्रायव्हर भाऊ तिच्याविषयी काही शब्द बोलले नव्हते. विनाकारण तिनं ड्रायव्हरवर घाण बोलली, त्यांच्या बायकांना घाण बोललेली आहे. आणि ही शब्द माफी लायक नाही तरी सुद्धा माझ्या ड्रायव्हर भावांनी तो विषय तिथं थांबवला होता बरं का. फक्त त्यांनी सांगितलं होतं की आमच्या बायकाची माफी माग, पण तिनं मागितली नाही. माझ्या ड्रायव्हर भावांनी व्हिडिओ करायचे बंद केलते, पण तुला उतू आलं आता की म्हणे ती दवाखान्यात आहे आणि ही आहे. तुला तिचा एवढा पुळका यायलाय, तिनं माझ्या ड्रायव्हर भावावर बोलून चुकीचं करून सुद्धा. बरं ठीक आहे, तो आपुलकी पुटी, पण जरा चांगल्या भाषेत तरी का मादरचोतन आमकन टमकन. आणि समजा तिने हे अशा शब्दात टीका केली, ती बी कशासाठी? लोकांना हसवण्यासाठी. म्हणूनच मी तुला सांगते की मी बी लोकांना हसवण्यासाठी तुझं मस्त नाव फिव घेऊन जर म्हणले की ह्या बाईचा नवरा बाहेर कामं करून खातो आणि ही बाई घरी दोन दोन गडी चालवून त्यांच्याकडून पैसे घेऊन घर भागवते, तुला झोमणार नाही का? आणि नाही बी बाबा झोंबायचं, तुझं ती हिर्रा बेटेवरून कळतं की तू काय आहेस ती. आणि राहिला प्रश्न की तुमची चिमुकली वाट बघती, चांगली गोष्ट आहे तू सांगितलं, पण आम्ही काय मग तिला काही म्हणलं नाही. आणि राहिला प्रश्न माझ्या ड्रायव्हर भावांनी जेव्हा ती व्हिडिओ बघितला आणि त्या टेन्शनमध्ये त्यांच्याकडून गाडी ठोकली असती किंवा एखाद्या ड्रायव्हर भावानं सनकीत की बाबा बघा आमच्या बायकांच्या चारित्र्यावर डाग आहेत, किती पोट वाईट आहे, इच्छा नसताना सुद्धा आम्हाला बाहेर गाडी चालवावी लागते, म्हणून त्या टेन्शनमध्ये जर माझ्या ड्रायव्हर भावानं जर काय केलं असतं कुणी जीवाचं फिवाचं रागाच्या भरात, कारण कुणाच्या बी तळपायाची बायकोवर बोलले साग मस्तकाला जाती. मग माझ्या त्या ड्रायव्हर भावाला लेकरं बाळं नव्हते का? माझ्या ड्रायव्हर भावाला आईबाप नव्हते का? माझ्या ड्रायव्हर भावाला बायको नव्हती का? त्यांनी जर खरंच कुणी काही केलं असतं तर त्यांचे लेकरं बाळं काय तू सांभाळणार होती का ग बाई? कारण तिनं चुकी केलेली आहे. आणि तिला जर एवढं कॉमेडी करून जगाला हसवायचंच होतं ना, तर तिनं सांगायचं होतं तिची जी चिमुकली आहे ती चिमुकली अशी अशी झालेली आहे पैदा किंवा असं असं, तिनं स्वतःच्या चारित्र्याविषयी बोलून लोकांना हसवायचं ना. माझ्या ड्रायव्हर भावांच्या बायकोच्या चारित्र्यावर डाग उडवून ती लोकांना हसवण्याचा प्रयत्न करते का? आणि तुला ही चुकी दिसत नाही? लागली बोलायला, लाज वाटू दे ना. एक महिला असून महिलेच्या चारित्र्यावर तिनं विनाकारण बोलली आणि तू त्या हाफ गर्लफ्रेंडचा पुळका घेऊन इथं बोलायला लागली का?
बाई, मग तुला खरं सांगू का, आता तुझा नवरा ड्रायव्हर आहे का शेतात काम करतो का काय करतो आम्हाला माहित नाही, पण एवढं मात्र फिक्स, तुला एवढं तिचं बरोबर वाटलंय ना बोललेलं, मग तू दोन नाही चार चार गडी बाहेर चालवीत असशील, म्हणून तुला ते बरं वाटलं. पण आम्ही जी ड्रायव्हरच्या बायका आहेत ना, तर आमचं चारित्र्य क्लिअर असतं, म्हणून आमच्या तळपायची आग मस्तकाला गेलेली आहे बरं का. पण तुला ती चांगलं कधी वाटलं, तिची भाषा तुला योग्य का वाटली, तर तुझा नवरा बाहेर इकडे इकडे गेला की तू चालवत असशील मग चार चार दोन दोन गडी, म्हणून तुला ते वाटायलंय आणि म्हणून तू ड्रायव्हर भावांना शिव्या देईलीस. कसं असतं ना, बाईचं चारित्र्य, बाईची इज्जत म्हणजे काचाच्या भांड्यासारखी असती. लय अनमोल गोष्ट आहे ती. एकदा का ती गेली ना, पुन्हा मिळवता येत नाही बाई. पण ती तुला इज्जत आणि चारित्र्य ह्याचा अर्थच माहित नाही. त्यामुळं तू ठीक आहे ना, तू विनंती करू शकत होतीस ना ड्रायव्हर भावाला की ड्रायव्हर भावांनो, ती आत्ता हॉस्पिटलमध्ये आहे, तिचे हाल खूप चालू आहेत, तुम्ही जी ट्रोलिंग करताय ती बंद करा, एवढं सांगू शकत होतीस. आमचे ड्रायव्हर भाऊ काय एवढे कठोर आणि निष्ठुर नाहीत बरं का, आणि त्यांनी स्वतःच विसरलेही होते, बंद केलतं. पण आता तुला उता आला, हिर्रा बेटे आठवायलं ना तुला आता. तू ड्रायव्हर भावाला बोलवायली, हातवारे करून हिर्रा बेटे दाखवायली. बोलताना जरा विचार करत जा, आपण काय बोलतोय. चुकीच्या गोष्टीला सपोर्ट करणं ना बंद कर जरा बाई. आणि तिनं जे ही केलंय ना, ती तिच्या कर्माचे फळ आहेत. तिनं सोडलेले शब्द ना तिच्या वटीत फिरून यायलेले आहेत, आणि आता तू सोडलेले शब्द तुझ्या वटीत फिरून येणार आहेत बरं का. म्हणून लवकर व्हिडिओ डिलीट कर माझ्या ड्रायव्हर भावापर्यंत पोहोचायच्या आधी.